नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुमच्या घरात या गोष्टी होत असतील तर समजावे तुमच्या घरात वास्तू दोष आहे. हो मित्रांनो, असे काही संकेत, अशा काही गोष्टी आपल्या घरात घडतात, जाणवतात तर आपण समजून जावे की आपल्या घरात सुद्धा वास्तुदोष आहे. आणि या गोष्टी घडत असतील, वास्तुदोष असेल तर मग काय करावे? तर असे काही उपाय सुद्धा आहेत ज्याने आपण हे वास्तुदोष कायमचे आपण आपल्या घरातून संपवू शकतो, नष्ट करू शकतो. आता आधी आपण जाणून घेऊया की कोणते ते संकेत आहे, कोणत्या त्या गोष्टी आहेत जे वास्तुदोष आपल्या घरात निर्माण करत असतात. तर मित्रांनो, आपल्या घरात सतत कोणत्या ना कोणत्या कारणास्तव रोज कटकटी, भांडणं होत असतील तर समजून जायचं घरात दोष आहे, वास्तुदोष आहे. पती पत्नीचे बनत नसेल समजून जायचं वास्तुदोष आहे. सतत घरामध्ये आजारपण सुरू असेल, भरपूर दवाखाने केले, रिपोर्ट काढले पण काहीच नाही, पण तरी कोणती ना कोणती व्याधी आहे, दुखणं आहे, काही ना काही आजारपण आहे, याचाही अर्थ वास्तुदोषाशी असतो. मित्रांनो, आपण कमावतो तरी आपल्या घरातले लोक समाधानी नाही, त्यांच्या काही ना काही इच्छा आहेत, घरातून बाहेर जायचे, दुसरीकडे जाऊन राहायचे, याचाही अर्थ वास्तुदोषाशी असतो. घरात अशांतता आहे, वास्तुदोष असू शकतो. किंवा घरातल्या लोकांचे विवाह जमत नाहीये, जमलेले विवाह तुटत आहेत, याचाही अर्थ वास्तुदोषाशी असतो. संतान सुख मिळत नाहीये, संतान होत नाहीये, याचाही अर्थ वास्तुदोषाशी असू शकतो. तर या गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील, याच्यातून एक दोन सुद्धा होत असतील आणि सतत होत असतील, एक दोनदा झाला तर काही प्रॉब्लेम नाही, पण सतत रोज काही ना काही गोष्ट घडत आहे तर वास्तुदोष असू शकतो. आणि मग तुम्हाला समजलं की तुमच्या घरात वास्तुदोष आहे, मग तो दूर कसा करायचा? तर तुम्ही आधी विचार करा की तुमच्या घरात वास्तुशांती झालेली आहे का? तुम्ही ज्या घरात राहतात त्यात वास्तुशांती झालेली आहे का? स्वतःचे घर असेल तर झाली असेल, आणि स्वतःचे घर असेल वास्तुशांती झाली नसेल तर ती लगेच करून घ्यावी. वास्तुशांती करून घ्यावी, याने सगळे वास्तुदोष दूर होतात. परंतु जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, रेंटेड हाऊसमध्ये राहत असाल तर मग काय करावं? तर मग आपण आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा करावी. दरवर्षी एक वेळेस तरी करावी सत्यनारायणाची पूजा. याने आपल्या संपूर्ण घराची, धनधान्याची, वस्तूंची, घराची, त्या जागेची पूजा होत असते. जर आपलं स्वतःचं घर नसेल तर आपण सत्यनारायण करू शकतो किंवा घराची नजर काढू शकतो. अशा रीतीने आपण वास्तुदोष कायमच्या घरातून नष्ट करू शकतो. आणि स्वतःचे असेल तर वास्तुशांती करून घ्यावी, आणि झाली असेल तरी अशा गोष्टी घडत आहेत तर मग सत्यनारायण करून घ्यावा. Shree Swami Samarth.